मित्रांनो नमस्कार, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, टमाटो या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये लागवड केली जाते, ज्यामध्ये विदर्भ, खानदेश असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा बऱ्याच ठिकाणी टमाटो या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, हा जो महिना आहे फेब्रुवारी, यामध्ये आपण कोणत्या वाणाची निवड करावी, कोणत्या टमाट्याची व्हरायटी आपण सिलेक्ट करायला पाहिजे, जेणेकरून की आपल्याला चांगले उत्तम दर्जेदार मार्केट मिळावं, यासाठी अशा व्हरायट्या निवडा की तुम्हाला रेटसुद्धा चांगला मिळावा. ही जर कोणती व्हरायटी आपल्याला सिलेक्ट करायची या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला, हा प्लॉट हे सिजंटा कंपनीचं शाहू ही व्हरायटी आहे, ज्यामध्ये आपण ह्या बेडवर मल्चिंग पेपरवर लावलेलं आहे. साधारण जो मजुराचा खर्च वाचण्यासाठी ह्या या ठिकाणी आपण मल्चिंग पेपर वापरलेला आहे. कोणी बेडवर लावित असताल, कोणी सरी पद्धतीने लावित असताल, अशा जो मजुराचा जो निंदण्याचा खुरपणीचा जो खर्च येतो तर या मल्चिंग पेपरच्या माध्यमामधून वाचतो. त्यासाठी आपण या ठिकाणी हा मल्चिंग पेपर टाकलेला आहे. आता या दोन बेडमधलं जे अंतर आहे हे पाच फूट आहे आणि ही झिगझॅग पद्धतीने या टमाट्याची आपण लागवड केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे, ही जे व्हरायटी सिजंटा कंपनीची जे शाहू आहे, ही व्हरायटी दीर्घकाळ टिकू शकते आणि पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये हिचे जे लीफवर कुठलाही परिणाम होत नाही. हे सूर्यप्रकाश संश्लेषण करण्याची याच्यामध्ये क्षमता असल्यामुळं अशी व्हरायटी आहे, म्हणून आपण ह्या व्हरायटीची उन्हाळ्यासाठी निवड केलेली आहे. तर आता साधारणतः पुढील जो महिना येतो मार्च, एप्रिल, मेपर्यंत याला साधारण लगनसरे असल्यामुळे, बरेच कार्यक्रम असल्यामुळं या ठिकाणी रेट मिळण्याची दाट शक्यता आहे. पाठीमागचा जो रेट होता तो ढसळलेला होता, परंतु इथून हाय टेम्परेचर असल्यामुळं याला जास्तीत जास्त रेट येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी ह्या वाणाची आपण निवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अशा वाणाची आपण निवड करू शकता, ज्यामध्ये की दुसऱ्या काही व्हरायटी आहेत ज्या हायब्रिड जनरेशनच्या आहेत, बासष्ट बेचाळीस आहेत आणि दहा सत्तावन्न आहेत. अशासुद्धा व्हरायट्याची आपण या लागवडीसाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण लागवडीसाठी निवड करू शकता. ह्या पण व्हरायट्या अधिक चांगल्या आणि सुपर आहेत. किंवा तुमच्या मार्केटमध्ये चालणाऱ्या अशा अनेक उत्पादन घेतल्याने अनुभवातून कोणता जे व्हरायटी आहेत ते मला कमेंटच्या माध्यमामधून कळवा, सांगा, म्हणजे माझ्यासुद्धा लक्षात येईल की ह्यासुद्धा व्हरायट्या चांगल्या आणि उत्तम दर्जेचा माल देणारे आहेत, पीक देणारे आहेत. आता अशा पद्धतीने यावर जे नागाळी येते हे अटॅक या प्रमाणामध्ये कमी येतात. त्यासाठी आपण अशा वाणाची निवड करू शकता. आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात न करता, कारण जो रिझल्ट आहे आणि उत्तम दर्जेदार टमाट्याची लागवड आहे. तुम्ही बघू शकता याची किती प्रकारे या ठिकाणी फुलं आणि याची स्टेमसुद्धा चांगल्या प्रकारे आहे, कारण हे साधारण पावसाळ्यापर्यंतसुद्धा हे टिकू शकतात. अशा प्रकारे याचे स्टेमसुद्धा आहेत. तर अशा वाणाची आपण निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण ह्या व्हरायट्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचा या व्हिडिओच्या माध्यमामधून फायदा होईल. हा तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता, हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा पूर्ण सिजंटा कंपनीचे शाहू ह्या व्हरायटी आहे. हे बघू शकता. उत याचे जे फळं आहेत उत्तम आणि दर्जेदार आहेत, खाण्यासाठी अधिक चविष्ट असल्यामुळं जास्त मार्केटमध्ये मागणी होते. तर या ठिकाणी आपण याला वेळोवेळी ड्रेचिंग करतो. हुमिक ॲसिड असेल, बुरशीनाशक असेल, असे याच्या लॅ लॅट्रिन जे लॅटर टाकलेलं आहे आपण या खाली, तर या माध्यमामधून आपण याला ड्रेचिंग करू शकतो. कुठल्याही प्रकारचा यावर मवा अटॅक दिसत नाही. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता हे किती सुटसुटीत वाण आहे. अशा वाणाची आपण निवड करू शकता. यामधून तुमचा लाखो रुपये फायदा होईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्याचा फायदा होईल. तोपर्यंत आता दुसरा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.